रॉकी संग्राम आणि रॉकी पळतोय. साहिल बडे सेपवणेवाला जोडी अप्रतिम पळवताना पाहतोय आपण. चल, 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 साहिल जाऊ दे. परतानानंतर दुसऱ्या पावरनी यायला पाहिजे रॉकीला गिरा. रॉकी थांबला का? रॉकी थांबला का? गावठी गटाचा संग्राम कसा पळतोय बघा. चल, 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 स्पीड मंदावला, खूप गती कमी झाली. वेळ खूप गेला, वेळ खूप गेला. अमोल बरोबर मुरबाडवाला, नादच करायचा नाही. स्पीड किंग याला समजलं जातं. ज्याच्या पावलाची ताकद आपण ओळखू नाही. आता शंकरला घे आतमध्ये, काय जोडी पडते. आला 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 कळमुशीवाल्यांचा छोटा शंकर आणि मोठा शंकर. आज जोडी जबरदस्त सुटले. आपण पाहतो या ठिकाणी नादच करायचा नाही. जाकीची पावलं तिकडं गरजेचं आहे. चांगला स्पीड घेतलाय, वेगवान होते जोडी, गतिमान होते. आहा, परतानानंतर येऊ दे, जोरात येऊ दे, जोरात येऊ दे. गती मंदावली, स्पीड वाढव. जबरदस्त जोडी पळताना पाहतोय आपण या ठिकाणी. शेवट मात्र थोडासा धीम्या गती. राजाच्या जोडीला सर्जानी गोळवलीवाल्यांचा रुपेश किंदळकर. नादच करायचं नाही मित्रांनो. अप्रतिम धावणारी जोडी, बघूया काय घडतंय. जबरदस्त पळणारी जोडी, डोळ्यांचं पारणं फिटतं निश्चितच. पाहता वळताना बघता तोच पर्यंत लक्ष गाठणारी ही जोडी मात्र या ठिकाणी. चला या ठिकाणी अमोल. हो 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 हो, जी भीती होती तेच झालं मित्रांनो. आवरा जोडी आवरा. देव वजीर. बैल बघा, बैल बघा, बैल बघा, बैल बघा, बैल. एक सुडोक्यानं, चांगल्या डोक्यानं जोडी हाकणारा. आत येऊ दे, आत येऊ दे जोडी, आत येऊ दे. बाहेर कशाला नेतोय? रशियन नावानं धावणारी जोडी, जोडी बराच वेळ खोळंबली, थांबली. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. स्पीड वाढव. आपला स्पीड घ्यायला तयार नाही. जाऊ दे जोरात. पहिल्या पल्ल्यात खूप संत गतीनं, धीम्या गतीनं जाणारी जोडी आहे. वेळ खूप वाया गेला. पहिलं परतान परतायला साधारणतः 14-15 सेकंद गेले. खूप वेळ होतोय. आटापिटा करतोय, शेवटच्या क्षणापर्यंत कसरत करतोय तो हा नांगरी, पण बैल जायला तयार नाहीये. ए हिरा! चल, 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 बावऱ्याला घे. कसा हिरा पडतोय बघा. लकलकता हिरा आहे वृंदावनाचा प्रेम पवार. या सहकारी बांधवाचं कौतुक आहे. आता मात्र स्पीड वाढायला पाहिजे. जबरदस्त ताकद नाही यायला पाहिजे जोडी. चल, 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 आकाश पावलं वाढव. आला बघा हिरा बावरा आला. प्रेम पवारांचा घरचा साज पडतोय. हिरा आणि बावऱ्याची जोडी शेवटच्या क्षणाला थोडीशी गती कर. जोडी पळतीये.
दाखवलं नाही वाटतं बॅलर.
हा हा हा, येऊ द्या, येऊ दे जोरात. उशीर होत पेक्षा देवा ड्रायव्हर निघाला वजीर बघा, जबरदस्त जोडी पळताना पाहतोय आपण. निश्चितच ज्याचं कौशल्य अप्रतिम असतं असा देवा ड्रायव्हर. आता मात्र जोडी वळवायला पाहिजे, खूप वेळ गेला. चल देवा, येऊ दे आतमध्ये. हे वजीरला पावऱ्याला पळव. चल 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 चल, स्पीड वाढव, स्पीड वाढव, स्पीड वाढव. वेळ खूप होतोय. साई साई चल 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 चल. रोहित निर्माणवाला, ज्याच्यावरती भरोसा दाखवला जातोय तुफान आणि शिवाच्या जोडीसाठी. आता परताना नंतर जबरदस्त वेग घ्यायला पाहिजे. आला बघा शिवाला, तुफान घेऊन आला. नादच करायचा नाही, काय स्पीड लागलाय, जबरदस्त गती लागले, नादच नाही, जबरदस्त. मागे सुट्टी झाली. चल जाऊ दे म्हणलं. काय बुलेट पळतोय, नादच करायचा नाही, पण गावठी गटातला सुंदर याही पेक्षा भारी आहे. आला बघा बुलेट आला, हे या. बुलेट आला जबरदस्त सुंदर. त्या जोडीने पळतो. वाढव गती, वाढव. जबरदस्त गतिमान होताना आपण पाहतोय सुंदर आणि बुलेट.
1942.
साज पळतोय, साखळ्या पुढे जाऊ दे, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. नादच करायचा नाही आकाश मुदमचा. आकाश जाऊ दे, जाऊ दे, सरळ कर. आता मात्र परताना जोरात आला पाहिजे. आला बघा, आला आला, आकाश दुधम घेऊन आला. अप्रतिम पद्धतीने जोडी पळवतोय. नादच करायचा नाही, शेवट गोल करण्यासाठी तयार आकाश दुधम.
20.
जोडी पळते बघा, काय देखणी बैल आहे. देवा गुरु जबरदस्त पळताना आपण पाहतोय. अप्रतिम पद्धतीची बैल आहे. या ठिकाणी कडा घेतली, पण निश्चितच वाऱ्याच्या वेगाने धावणारी बैल. आता मात्र जोरदार येऊ दे. वा वा वा, काय सुंदर बैल पळतोय देवा गुरु. अप्रतिम पद्धतीचे बैल.
2004.
20. ए, पुष्पा सुरेश बुवांच्या घे, सुरेश जाऊ दे, रायफलला घे. जोरात पळव, जोरात पळव. चल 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 चल, पुढे होते, पुढे होते, पुढे होते. चल आता वळवल्यानंतर जोरात येऊ दे. घे रायफल आतमध्ये. आला बघा, हे रायफल. जबरदस्त पळताना पाहतोय आपण. पुष्पाचा वेग वाढायला पाहिजे. आदत करताना जबरदस्त जोडी पळताना पाहतोय पण बघूया. जबरदस्त चालाकी रागवणारा गाडी आपण आज रफ्तारच्या जोडीने जबरदस्त पळताना आपण पाहतोय. देवा गुरु पावलं उचलायला पाहिजे, जबरदस्त पळायला पाहिजे. गाडी आज जबरदस्त पळतोय. आता येऊ दे बघा गाडी आणि रफ्तारची जोडी कशी पळते बघा. नादच खुळा. जबरदस्त जाऊ दे. चल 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 चल, अंतिम टप्प्याकडे जोडी येते. अतिशय सुंदर जोडी येते.
चल, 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 कुठं निघाला, कुठं निघाला?
बैल बाहेर.
हो हो हो, राया बाहेर निघाला.
जागेवर बैल सोडा.
सरपंच आणि राया जाऊ दे जरा, येऊ दे वळून. हा हा हा, काय बाहेरच्या बाजूला राया कसा पळतोय बघा. सरपंचाला घेऊन राया पळतोय. अंकित ओकटे चिखलीकरांचा साज पळतोय. हा जबरदस्त जोडी आहे रुपयाला, जाऊ दे. काय बेकरे रुपये बघा, जबरदस्त पळणारी जोडी आहे. वा वा वा, चांगल्या पहिल्या पल्ल्यामध्ये आपण पाहतोय. हो परता कोताडांची जोडी येते. साहिल जाऊ दे, सरळ जाऊ दे. हो हो हो.
जोडी बाहेर पकडा, जोडी पकडा, पकडा जोडी.
जोडी क्रमांक
जोडी पकडा त्यांची.
ए, शंकर, शंकर आणि नखऱ्या.
शंकर.
काय होतं बघूया या ठिकाणी. मुन्ना गुरव जोडी पळवतोय. हा हा हा, कंट्रोल मध्ये जोडी आहे. बघूया काय करतो, इतिहास घडवणार का? अप्रतिम शंकर आणि नखऱ्या धावतोय. मुन्ना गुरव त्याहीच पेक्षा स्पीड घेतोय. बघूया काय घडतं मित्रांनो. अप्रतिम जोडी धावते.
21-19.
21.
त्यांचा उत्कर्ष मैदान त्यांचा आभार आहे. धन्यवाद.
या जोडीचा जॅकी आहे रुपया दादा. काय बघूया, मोरे शेटनी लावलेला बक्षिसाचा मानकरी होतो का? कोणत्या नंबरात येतो बघूया. मावळंगेवाल्यांची जोडी पळतीये. मावळंगेवाल्यांचा घरचा साज पळतोय. बरीच मोठी घरची लावणी आटोपल्यानंतर ही जोडी स्पर्धेमध्ये येते. काय धावतीये बघा. हा हा, अंतिम टप्प्याकडे येते, शेवटच्या क्षणाकडे जोडी येते.